पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर पुणे मनपा आयुक्त यांच्यासोबत माजी नगरसेवक, आमदार, खासदारांची बैठक झाली. पुण्यात मागील काही वर्षांपासून कमी वेळेत अधिक पाऊस पडत असल्याने पूरस्थिती निर्माण होते. त्या दृष्टीने चेंबर साफसफाई, अतिक्रमण काढणे, नाले रुंदीकरण आदी कामाचा आढावा घेण्यात आला. पावसाने कुठे पाणी साठून नागरिकांना त्रास सहन करावा लागतो त्या जागेवर उपाययोजना करण्याच्या सूचना मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी केल्यात. तसंच कामे न करणाऱ्या ठेकेदारांना मनपा काळ्या यादीत टाकणार असल्याचं आयुक्तांनी स्पष्ट केलंय.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती पुणे महापालिका आयुक्तांसोबत एक बैठक आत्ता आमची झाली आणि एकूणच पावसाळ्याच्या सगळ्या काळामध्ये पुण्यामध्ये जेव्हा अधिक पाऊस होतो आणि आपण पाहिलं मागच्या काही काळामध्ये एक नवा ट्रेंड साधारणतः निसर्गाचा आपल्याला पाहायला मिळतो. कमी वेळेमध्ये जास्त पाऊस पडायला लागलाय आणि स्वाभाविकपणे मग सगळ्याच यंत्रणावरती ताण निर्माण होतो आणि एक पूर सदृश परिस्थिती निर्माण होते. आणि म्हणून यावर्षी पावसाळ्याची पूर्वतयारी म्हणून महानगरपालिका प्रशासनानं काय तयारी केली आहे, मग नाले सफाई असेल, स्टॉर्म वॉटर चेंबर साफ करणं असेल, नाल्यांची रुंदीकरण असेल, खोलीकरण असेल, अतिक्रमण काढणं असेल, तसेच वेगवेगळ्या खात्यांची तयारी काय आहे, मग त्याच्यात आपत्ती व्यवस्थापन आहे, उद्यान विभाग आहे, वॉर्ड ऑफिस म्हणून आपण क्विक रिस्पॉन्स टीम म्हणून त्याच्यामध्ये ती काय यंत्रणा लावली आहे, असा एकूणच सगळ्या कामांचा आढावा आज आम्ही घेतला.